नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. कधीकधी आजारापेक्षा विलाज भयानक असं म्हटलं जातं आणि असाच काहीसा प्रकार ज्या ज्या ठिकाणी मुख्य रस्त्यावर, राज्य रस्त्यावर गतिरोधक आहेत त्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अपघात होऊ नयेत, वाहनांचा वेग कमी व्हावा, जीवितहानी होऊ नये यासाठी ज्या ठिकाणी मोक्याच्या जागा आहेत किंवा शाळा आहेत, महाविद्यालय आहेत किंवा हॉस्पिटल आहेत, अशा ठिकाणी तुरळक गतिरोधक हे बसवलेले असतात. मात्र काही अशा ठिकाणीही गतिरोधक झालेले आहेत की ज्या ठिकाणी कसल्याही प्रकारची गरज नाही. आता वेग हा मर्यादित असावा, किती असावा याचे साईन्स असतात, बोर्ड असतात आणि काही काही ठिकाणी गाड्याही उभ्या असतात. अतिवेगात किंवा वेगाचं उल्लंघन जर केलेलं असेल तर त्या ठिकाणी फाईनही त्या वाहनधारकांना बसतात. मात्र काही ठिकाणचे गतिरोधक हे कामापेक्षा वेगळंच काहीतरी कारणीभूत होऊ लागलेले आहेत आणि असाच काहीसा प्रकार पहाटे आज 4:30च्या दरम्यान अगदी केजपासून काही अंतरावर असलेल्या टोल नाका ते शिक्षक कॉलनी दरम्यान घडला. शालेय पोषण आहाराची गाडी जळगावून शालेय पोषण आहार घेऊन येत होती. ते दोन चालक ठिकठिकाणी उतरून काही अंतरावर पाहत होते, काही कुणी काही त्याच्यामधलं काढण्याचा प्रकार केलाय का किंवा काही गाडीला काही प्रॉब्लेम आहे का, असं करत असताना केजवळील टोल नाक्यावर गाडी उभा केली त्यांनी. ताडपत्री ही व्यवस्थित आहे का ती पाहिली आणि गाडी पुढं मार्गस्थ केली केज मार्गे. मात्र त्या टोल नाका ते शिक्षक कॉलनी दरम्यान चोरी झाली. गाडीची ताडपत्री तोडली, फाडली मध्यभागी पाठीमागून आणि त्याच्यामध्ये शालेय पोषण आहाराचे म्हणजेच जे लहान लहान बालकांना खाऊ दिला जातो त्याचे बॉक्स सुमारे 40 बॉक्स हे हातोहात लांबवले गेले. सदरील प्रकार केजमध्ये आल्यानंतर चालकांच्या लक्षात आला आणि त्या ठिकाणी त्यांनी पोलिसात तक्रार देण्याचं त्यांची प्रक्रिया सुरू आहे.
आता गतिरोधकचा विषय जर आपण घेतला तर केज शहरामध्ये राज्य रस्त्याला लागून असलेल्या हिरो शोरूम ते उमरी रोडपर्यंत एक सिमेंट रस्ता झालेला आहे. सिमेंट रस्ता जेमतेम 400 मीटरचा आहे आणि त्या 400 मीटरमध्ये त्या गुत्तेदाराने कसल्याही प्रकारचे गतिरोधक केलेले नसताना रातोरात 4 गतिरोधक निर्माण झाले आणि तेही गतिरोधक एवढे की एक एक फुटाचे आणि अतिशय अरुंद. या बाबतीत स्थानिक स्वराज्य संस्थेला याची कल्पना दिली आणि विशेष म्हणजे त्याच दिवशी आणखी 2 गतिरोधकची निर्मिती त्या ठिकाणी झाली. म्हणजे 400 मीटरच्या रस्त्यावर 6 मोठमोठे गतिरोधक झालेले आहेत. त्यामुळे गतिरोधक कुठे असावेत, गतिरोधकची उंची किती असावी, त्याचे काही प्रमाण ठरलेले आहे. मात्र प्रत्येक घरातल्या व्यक्तीने किंवा प्रत्येक घरावाल्याने जर असं ठरवलं की आपल्याला गतिरोधक पाहिजे तर मग चालणं मुश्किल होईल. नमस्कार.